मांडुळाची तस्करी करणारी टोळी अकलूज पोलिसांनी गजाआड केली असून 3 आरोपींसह मांडूळ, बोलेरो जीप आणि 4 मोबाईल हस्तगत केले.
याबाबत अधिक माहिती अशी, अकलूज पोलीस ठाण्याचे हवालदार SS Shinde, Tamboli Sawant हे अकलूज इंदापूर बायपास रोड इथं वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानं नाकाबंदी करून वाहनांची तपासणी करत होते. वाहनांची तपासणी करत असताना इंदापूरकडून येणाऱ्या पांढऱ्या रंगाची महिंद्रा बोलेरो क्रमांक MH 14 2006 हे वाहन थांबवल्यानंतर त्यातील 3 इसमांना उतरून बोलेरोची तपासणी केली असता ड्रायव्हर सीटच्या पाठीमागं असलेल्या कव्हरमध्ये पांढऱ्या रंगाच्या पोत्यात एक जिवंत मांडूळ आढळून आलं. त्यांच्याकडे विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिल्यानं या घटनेचा मुद्देमालासह पंचनामा करून पोलीस ठाण्यात आणून वन विभागाला कळवून महिंद्रा बोलेरो जीप, 4 मोबाईल आणि मांडूळ वन विभागाच्या ताब्यात देण्यात आलं. या प्रकरणी आरोपी बालाजी महादेव जाधव वय 24 राहणार खर्डी तालुका पंढरपूर, सचिन प्रताप खरात वय 24 राहणार शिरभावी तालुका सांगोला, हैदर बालम मुलाणी वय 26 राहणार कासेगाव तालुका पंढरपूर यांना अटक करण्यात आली, तर एक आरोपी फरार आहे. या घटनेची फिर्याद इर्शाद अहमद मोहम्मद हसन साब शेख वनपरिक्षेत्र अधिकारी माळशिरस यांनी दिली असून अधिक तपास चौकशी अधिकारी तथा माळशिरसचे वनपाल RV Jadhavar हे करत आहेत.
दिनांक 6/1/2019 रोजी रात्रपाळी गस्त करीत असताना अकलूज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री सुर्वे साहेब व त्यांच्या चमूस रात्रपाळीमध्ये नाकाबंदी करीत असताना एक वाहन बोलेरो जीप ज्याचा क्रमांक MH 14 2006 असून त्याची तपासणी केली असता त्यामध्ये मांडूळ प्रजातीची एक सर्प आढळले. सदर वाहनामध्ये 3 आरोपी असून त्यांना ताब्यात घेतले आणि ते वन विभागाने पहाटे 5 वाजता ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सर्व मुद्देमाल व जप्त केला व माननीय न्यायालयासमोर आज त्यांना उपस्थित करण्यात आले. त्यावेळेस माननीय न्यायालयाने तिन्ही आरोपीचा 2 दिवसाची वन कोठडी सुनावण्यात आली. याबाबत पुढील तपास चालू असून यामध्ये भारतीय वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972चे कलम 2, 3, 39, 48, 50, 51 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास चालू आहे.